नव्या वादाला नुकतीच मोहम्मद पैगंबर जयंती पार पडली. या जयंतीनिमित्त पुण्यात अनेक ठिकाणी मिरवणुका काढण्यात आल्या. मात्र पुण्यातील एका शाळेत या मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमामुळे नव्या वादाला तोंड फुटलं आहे. पुण्यातील जुनी शाळा यापैकी एक असलेली हुजूरपागा या शाळेत खरं तर ईद साजरी करण्यात आली. मुलांना ईदचं महत्व समजून देण्यात आलं. इतकंच नाही तर मुलांना शिरखुर्मा देखील देण्यात आला आणि यामुळेच कुठेतरी एका नव्या वादाला तोंड फुटलं आहे.
पुण्यातील जुनी शाळा.
हिंदू महासंघानं या संपूर्ण कार्यक्रमाला जो आहे तो विरोध केला आहे. माझ्यासोबत anand dave आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. दवे, शाळेत मुलांना जर का ईदचं महत्व पटवून दिलं त्याच्यावर तुम्हाला आक्षेप असण्याचं कारण काय?
ही संस्था 140 वर्ष झाली बरं का, 150 वर्ष पूर्ण होतील लवकरच. पुण्यामध्ये ती मानाची संस्था समजली जाते आणि हिंदुत्ववादी विचारांची संस्था समजली जाते. पहिलं 140 वर्ष जे घडलं नाही ते आता घडवायचं कारण काय हे दुसरा प्रश्न आहे. दुसरी मुलींची शाळा आहे, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. तुम्ही मुलींना सर्व धर्म समभाव वगैरे सांगायची गरज नाही ना. उद्या तुम्ही लव जिहादचं एखादं लग्न लावून द्याल त्या शाळेमध्ये. शिक्षकांनी शिकवण्याचं काम करावं, धर्म काय वगैरे सांगायचं. बाकीच्या अनेक संस्था आहेत ते त्यांचं काम करतात. आणि महत्वाचं असं आहे की सांगितलं कोणी होतं करायला, गरज काय होती या कार्यक्रमाची, तर काही गरज नव्हती. मुलींच्या शाळेत तुम्ही त्यांना ईदचं महत्व सांगताय, ईदच्या परंपरा सांगताय, ईदचे विधी जे काही शिरकुर्मा म्हणतो आपण ते करायला लावताय, नेमकं साध्य काय करायचं? आणि जर हिंदुत्ववादी विचारांच्या संघटना असं करत असतील तर आमचा विरोध त्याला जास्त राहील. तुम्ही येणाऱ्या पिढीला त्याकडून खास मुलींना तुम्ही नको ते शिक्षण देताय ज्याची काही गरज नाहीये. उद्या ह्यातूनच लव जिहाद निर्माण होतात. मुलींचं ट्रान्सफर करण्याचं काम आता संघ विचाराच्या संस्था सुद्धा करायला लागल्यात का हा प्रश्न पडतो. एखाद्या आम्ही जेव्हा विरोधी पक्षांवर हल्ला करतो, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचारावर हल्ला करतो, त्या लोकांनी करावं ना. पण जर स्वतःला संघाच्या किंवा संस्कार घडवणारी शाळा असं जेव्हा तुम्ही स्वतःला म्हणवता, त्या शाळेमध्ये फक्त मुलींची शाळा असताना हे करून नेमकं काय साध्य केलंय? उद्या ही परंपरा चालू होईल, मग गणपती बसले की ईद करायची.
नाही, परंतु याच शाळेत जेव्हा हिंदूचे सणही मोठ्या उत्साहानं साजरे केले जातात, आपण पाहिलं आताच गणपती असो, राखी पौर्णिमा असो किंवा यासारखे अनेक हिंदूंचे सण देखील तितक्याच मोठ्या उत्साहानं साजरे केले जातात, तेव्हा मात्र कुणाला आक्षेप नसतो. आणि जेव्हा मुसलमानांचे सण, मुस्लिमांचे सण साजरे केले जातात तेव्हा तुम्ही आक्षेप घेताय.
हिंदू महासंघाची आधीपासून स्पष्ट भूमिका आहे, तुम्ही तुमचे सण करा, आम्ही आमचे सण करू. ही संस्था हिंदूंची आहे, तिथं 99 नाही 99.99 एकाच दुसरा अगदी मुस्लिम युवक विद्यार्थी किंवा कर्मचारी असतील, नको ते उद्योग सांगितलेत कोणीकडे. आम्ही तेच म्हणतोय, आता गणपती बसवणंच आहे, मग नंतर ईद दरवर्षी साजरी करणार, मग शुक्रवारी रमजान नमाज सुद्धा चालू करणार का? गरज नाहीये. आम्ही त्र्यंबकेश्वरच्या वादात सुद्धा हे सांगितलं होतं, किंबहुना आम्ही सगळ्या वादांमध्ये हेच सांगतो, तुम्ही तुमचा धर्म सांभाळा, आम्ही आमचा धर्म सांभाळू. एखाद्या मशीदमध्ये गणपती बसवायचा, त्याचा गावभर चर्चा करायची, पण त्याच मशिदीच्या शेतात मिरवणूक जायला आजही बंदी आणतो आपण की त्यांच्या भावना दुखवतात. कशासाठी? ईदच्या मिरवणुकांना परवानगी गणपतीत दिली नाही कारण समोरासमोर येऊ नये, मग 2 दिवसांनी काढले. म्हणजे अजूनही खूप स्वच्छ शांत वातावरण नाहीये जे गेल्या 1000 वर्षापासून नव्हतं. म्हणजे बाकीची नाटकं आणि थोतांडपणा करून लहान मुलांना संस्कार करताना काहीतरी त्यांच्या डोक्यात गोंधळ करून देऊ नका, अशी हिंदू महासंघाची भूमिका आहे. आज दुपारी आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते,
तेच मला विचारायचं, इतकं सगळं झालं, तुम्ही विरोध करताय, आनंद दवेंची हिंदू महासंघाची नेमकी भूमिका काय किंवा त्यांची मागणी काय आहे?
हिंदू महासंघाची स्पष्ट भूमिका जी आता सांगितली, प्रत्येक धर्माचं आचरण त्यांनी तुमच्या बॉर्डरमध्ये करावं, आमच्यामध्ये तुम्ही ढवळढवळ करू नका, आम्ही तुमच्यामध्ये करत नाही, तर हे चांगलं चांगलं वातावरण राहील. जसं मागाशी सांगितलं तसं की एका मशिदीत गणपती बसवा आणि त्याचं गावभर चर्चा करा, काही त्याचा अर्थ नाहीये. म्हणून आज 4 वाजता आमचे पदाधिकारी शाळेत जाणार आहेत. शिवाजी महाराजांची प्रतिमा शाळेला भेट देऊ, त्यांना महाराजांचं काम आठवू. महाराजांनी असं काही केलेलं नाहीये. तुम्ही तुमचा महाराजांनी धर्मांना मुभा दिली, तुम्ही तुमचा धर्म सांभाळा, आम्ही आमचा सांभाळू. एवढं सोपं असताना अशी नाटकं करणं बंद करा. ही पुण्याची परंपरा चालू राहील. 150 वर्ष आधी जी शाळा जर असं काही करत असेल तरी पुण्यात हळूहळू परंपरा बनू नये. म्हातारी मेली तरी चालेल, काळ चुकावू नये, याची दक्षता हिंदू महासंघ म्हणून घेऊ. आम्ही आज शाळेत जाऊ, आंदोलन करू, गणेशाची मूर्ती, शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊ आणि याच्या पुढे असं होणार नाही याची आम्ही काळजी सुद्धा घेऊ.
तर आपण पाहू शकता, फक्त मुलींची शाळा असणाऱ्या शाळेत अशा प्रकारे ईद साजरी करण्याचं कारण काय, असा प्रश्न जो आहे तो हिंदू महासंघाने उपस्थित केलाय. पुण्याहून Kiran Shinde, Lokmat.com.